खुशखबर खुशखबर, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची अपडेट आलेली आहे. बघा, एप्रिलचा हप्ता सुरू झाला, सोबत पन्नास हजार रुपये आणि नियम बदल. सर्वात मोठी अपडेट आहे. बघा, आज रोजीची ही अपडेट आहे लाडक्या बहिणींनो. बघा, जो काही एप्रिल महिन्याचा हप्ता आहे, या महिन्याचा हप्ता तो सुरू झालेला आहे. भरपूर बहिणींच्या खात्यात आज पैसे आलेले आहेत. कोणाकोणाला पैसे आले, कोणाकोणाला मेसेज आले, त्याबद्दल तुम्हाला माहिती मी देतो. ज्यांना कोणाला अजून पैसे आले नसतील त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सोबत तुम्हाला पन्नास हजार रुपये आणि काही नियम बदल झाले आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये, त्याबद्दल पण माहिती मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व काही सांगतो एकदम डिटेल्समध्ये, एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला सांगतो. बहिणींनो, तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट येत असते त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगत असतो. बघा, आता जो हप्ता आहे तो सुरू झालेला आहे. तुम्हाला पैसे आलेत का चेक करा. जरी आले नसतील तर व्हिडिओ पूर्ण बघा. ज्यांना आलेत त्यांनी पैसे काढा, ज्यांना अजून आले नसतील या महिन्याचे पैसे त्यांना कधी मिळणार आहेत आज, त्याबद्दल माहिती मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला आपण संपूर्ण माहिती आता जाणून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, माझ्या माता बहिणींनो, अतिशय जबरदस्त आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता सुरू, एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणे सुरू, सोबत पन्नास हजार रुपये आणि नियम बदल. आता महिलांना पन्नास हजार रुपये पण मिळणार आहेत. तर हे कशाचे मिळणार आहेत, महिलांना कोणत्या योजनेमार्फत हे पन्नास हजार रुपये मिळणार आहेत त्याबद्दल माहिती आपण समजून घेणार आहोत. नियम बदल संदर्भात काय अपडेट आहे, काय काय यामध्ये नियम बदल झाले त्याबद्दल पण माहिती मिळणार आहे. बघा, लाडक्या बहिणींना आता मिळणार आहेत, एप्रिलचा हप्ता सुरू झालेला आहे. सर्वात मोठी आनंदाची अपडेट. आता भरपूर दिवसांपासून आपण सर्वच जण वाट बघत होतो की पैसे आज जमवतील, उद्या जमवतील, असं आपण रोज अपडेट बघत होतो. अखेर पैसे जमा होणे सुरू. थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात आता एप्रिलचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात अपडेट आलेले आहे, अतिशय दमदार अपडेट आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर तुम्हाला सर्व काही माहिती मी देणारच आहे, त्याबद्दल तर काही वाद नाही. परंतु ज्या काही कामाच्या अपडेट आहेत, मोठ्या बातम्या आहेत आज रोजीच्या, त्या बातम्या देखील आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अतिशय दमदार बातम्या आहेत, कामाच्या बातम्या आहेत, महत्त्वपूर्ण बातम्या आहेत, त्या बातम्या पण आपण समजून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही माहिती एकदम नीटपणे समजून मी सांगतो, एकदम सिंपल भाषेत, आपल्या सिंपल भाषेत मी तुम्हाला सर्व माहिती समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
सोबत कामाच्या बातम्या पण आहेत, त्या कामाच्या बातम्या पण आपण समजून घेणार आहोत. बघा, आता लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर नवीन अपडेट येत आहेत. बघा, आतापर्यंत नऊ लाख बहिणी अपात्र करण्यात आल्या होत्या, यामध्ये अजून दोन लाख बहिणी अजून अपात्र करण्यात आल्या, म्हणजे टोटल अकरा लाख बहिणी आतापर्यंत अपात्र झाल्या आहेत. अकरा लाख बहिणी अपात्र करण्यात आलेल्या आहेत अशी माहिती आहे. ओके, आणि हा आकडा अजून वाढणार आहे, कारण भरपूर बहिणी अपात्र होत आहेत. कारण लाडकी बहीण योजनेचे जे काही अर्ज आहेत त्याची छाननी प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे अजून बहिणी अपात्र केले जातील अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. चला मग लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि ज्या काही बातम्या आहेत आज रोजच्या त्या सर्व बातम्या आपण जाणून घेऊया. चला मग आता आपण संपूर्ण माहिती समजून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, आता आपण सर्व माहिती समजून घेणार आहोत. सर्व अपडेट एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. बघा, एप्रिलचा हप्ता सुरू, लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता येणे सुरू झाले. सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची अपडेट. तर आज कोणाकोणाला मेसेज आले, कोणाकोणाच्या खात्यात आज पैसे जमा झाले, तुम्हाला आलेत का? जरी तुम्हाला पैसे आले नसतील तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. ज्यांना कोणाला पैसे आले नाहीत त्यांनी कमेंट करून सांगा, तुम्हाला आलेत की नाही कमेंट करून सांगा. जरी नाही आले असतील तर आज तुम्हाला कोणत्या वेळेत पैसे येणार आहेत त्याबद्दल माहिती मिळणार आहे. तसेच पन्नास हजार रुपये संदर्भात माहिती मिळणार आहे, नियम बदल संदर्भात माहिती मिळणार आहे आणि आज रोजीच्या ज्या काही कामाच्या बातम्या आहेत त्या कामाच्या बातम्या पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. जबरदस्त बातम्या आहेत आज रोजीच्या आलेल्या, त्या सर्व बातम्या देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर बघत आहात. तर सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. चला आपण आता संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातम्या वगैरे संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. माझी एकच विनंती आहे, तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तुम्हाला काही विचारायचं असेल तर ते कमेंट करून विचारा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करून टाका. चला मग ज्या काही अपडेट आहेत लाडकी बहीण योजनेचा एप्रिल हप्ता सोबत पन्नास हजार रुपये आणि नियम बदल संदर्भात काय अपडेट आहे सर्व अपडेट आपण आता समजून घेऊया, जाणून घेऊया. चला तर मग आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला लाईक करा बरं. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. आता आपण संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. बघा, एकवीस ते पासष्ट वयोगट या योजनेसाठी आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना पंधराशे रुपये आर्थिक मदत लाडकी बहीण योजनेमार्फत मिळत असते आणि थेट बहिणींच्या खात्यात पैसे जमा होत असतात. आता बघा, लाडकी बहीण योजना आहे त्यामुळे बहिणींच्याच खात्यात पैसे जमा होतील बरं, पुरुषांच्या खात्यात पैसे जमा होत नाही. जरी एखादी लाडकी बहीण आहे, त्या लाडकी बहीण त्या बहिणीने काय केलं, पतीचं जरी अकाउंट तिथे जॉईन केलं तर पैसे येणार नाहीत, त्या बहिणीचंच ते खातं लागणार आहे, बँक खातं, असा नियम आहे. बघा, म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत त्या बहिणींच्याच खात्यात येत आहेत. जबरदस्त निर्णय आहे हा. बघा, आता पुढे महत्त्वाची माहिती समजून घ्या. परंतु सध्या या योजनेबाबत काही सकारात्मक आणि काही नकारात्मक बातम्या समोर येत आहे. दोन महत्त्वाच्या बातम्या दिल्या आहेत, एक चांगली आणि एक वाईट. बघा, दोन बातम्या समोर आलेल्या आहेत, त्या बातम्या आपण समजून घेणार आहोत. जबरदस्त बातम्या. आता काही नवनवीन नियम, काही नवनवीन बदल, रोज काही ना काही काही ना काही अपडेट योजनेसंदर्भात येत असतात आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्व काही माहिती फक्त आपल्या चॅनलवर दिली जाते. छोटी असो मोठी असो, जी माहिती असो ती माहिती तुम्हाला मी देत असतो. आता इथे बघा, एक सकारात्मक आणि एक नकारात्मक बातमी समोर आलेली आहे, त्या दोन्ही बातम्या आपण समजून घेऊया. तर काय बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्या नीटपणे आपण समजून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत थेट आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणे सुरू. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो डायरेक्ट आता दहावा हप्ता आहे हा एप्रिल महिन्याचा, हा दहावा हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणे सुरू. चला त्याबद्दल आता आपण अपडेट समजून घेऊया, सर्व माहिती एकदम नीटपणे समजून घेऊया. बहिणींनो, व्हिडिओ जरी तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितला ना तेव्हाच तुम्हाला माहिती समजणार आहे. काही जण काय करतात, व्हिडिओ अर्धवट पाहतात आणि कट करून टाकतात, पुढे स्किप करतात. स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओला असा पुढे काटू नका बरं. व्हिडिओ जरी शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघितला ना तेव्हाच तुम्हाला समजेल काय अपडेट आहे, अन्यथा काही समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ जे पूर्ण बघतात त्यांना आपली माहिती बरोबर समजते. चला आता अपडेट समजून घ्या, महत्त्वाचे अपडेट आहे.
चला आता बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सकारात्मक आणि नकारात्मक बातमी म्हटलेली आहे. चला ह्या अपडेट आपण समजून घेऊया. हे बघा, चांगली बातमी काय आहे, चांगली बातमी तिथून बघू शकता, हप्ता लवकरच एकवीसशे रुपये. हे बघा, एकवीसशे रुपये हप्ता लवकरच, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता लवकरच असं म्हटलेलं आहे. काय निर्णय झाला एकवीसशे रुपये संदर्भात ती अपडेट पहिले समजून घ्या. तर पहा, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता लवकरच मिळणार आहे. राज्यमंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केले की हप्त्याची रक्कम तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल. बघा, सर्वात महत्त्वाची अपडेट तर बघा, जो काही हप्ता आहे या महिन्याचा हप्ता दहावा हप्ता आहे एप्रिल महिन्याचा, हा दहावा हप्ता अजून सुरू झालेला नाही. बरं, नीटपणे समजून घ्या. आधी मी तुम्हाला सांगितलं ना हप्ता सुरू झाला म्हणून, तर हप्ता अजून सुरू झालेला नाही, आता सुरुवात होणार आहे हप्ता येण्याची. तर अपडेट आलेला आहे, खुशखबर अपडेट आलेला आहे. बघा, आता सर्वांच्या खात्यात पैसे तीस एप्रिल रोजी जमा होणार आहेत. तीस एप्रिल म्हटलेलं आहे, परंतु माझ्या माहितीनुसार वीस ते पंचवीस एप्रिल दरम्यानच पैसे यायला सुरुवात होऊन जाईल. वीस ते पंचवीस एप्रिलच्या दरम्यान पैसे यायला सुरुवात होऊन जाणार आहे आणि अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सर्वांच्या खात्यात पैसे येऊनच जातील. जे काही राहिलेले असतील मग त्यांना तीस एप्रिलपर्यंत सर्वांना पैसे येऊन जातील. म्हणजे वीस पंचवीस तारखेपासून हप्ता सुरू होऊन जाणार आहे. हप्त्याला सुरुवात होईल वीस पंचवीस तारखेपासून आणि तीस एप्रिलपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जातील. आलं लक्षात? आणि बघा, जे चांगली बातमी आहे, पहिली सकारात्मक बातमी, हप्ता लवकरच एकवीसशे रुपये. आता जो हप्ता तुम्हाला मिळणार आहे या महिन्याचा हप्ता तो तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. बरं, एकवीसशे रुपये संदर्भात निर्णय झालेला नाही हा, परंतु सांगितलं जात आहे की हप्ता लवकरच एकवीसशे रुपये करण्यात येईल. म्हणजे पुढे चालून काही महिन्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये दर महिन्याला सरकार देणार आहे. परंतु आता सध्या तरी ते पॉसिबल नाही, परंतु पुढे चालून महायुती सरकार तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता करणार आहे पुढे चालून, त्याबद्दल पुढे निर्णय होणार आहे आणि तो लवकरच निर्णय होणार आहे. ओके, चला ही अपडेट पण तुम्हाला समजली, एकदम सिंपल भाषेत तुम्हाला सांगितलं मी, एकदम तुमच्या लक्षात यायला पाहिजे अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. तर बघा, पंचवीस तारखेपासनं वीस पंचवीस तारखेपासनं जो या महिन्याचा एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तर ही माहिती तुम्हाला समजली, एकदम नीटपणे तुम्हाला सिंपल भाषेत मी सांगितलं. चला आता पुढे लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय अपडेट आहे, तसेच पन्नास हजार रुपये महिलांना कसे मिळणार, पन्नास हजार रुपये संदर्भात काय माहिती आहे ती माहिती पण आपण पन्नास हजार रुपये संदर्भात जाणून घेऊया. चला ती माहिती तुम्हाला मी आता सांगतो.
चला लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुढील माहिती समजून घ्या. हे बघा, भुजबळ म्हणाले अक्षय तृतीयाला हप्ता देणार असे सांगितले आहे ना, तर तो नक्की मिळेल. सरकारचे पैसे कुठे जाणार नाहीत. त्यांनी पुढे सांगितले की संजय गांधी निराधार योजना ही शिवभोजन योजनेप्रमाणे या योजनेतही काही वेळा एक दोन महिन्याचा विलंब होऊ शकतो, परंतु लाडकी बहीण योजनेचा हप्ता एवढा उशिरा मिळणार नाही. बघा, त्यामुळे राज्यातील सुमारे दोन कोटी महिलांना दिलासा मिळाला आहे. सरकारने योजनेच्या पुढील टप्प्यासाठीही निधी मंजूर केला असून पडताळणी पूर्ण झालेल्या सर्व पात्र महिलांना हप्ता नियमित मिळेल असे आश्वासन दिले आहे. ओके, तर बघा दोन कोटी महिलांना दिलासा मिळाला आहे, सर्वांच्या खात्यात पैसे येऊनच जाणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. काही टेन्शन घेऊ नका, सर्वांच्या खात्यात पैसे येणार आहेत. पुढे बघा महत्त्वाची माहिती, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी नुकतीच तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिली आहे, ज्यामुळे एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा, तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा जो काही निधी आहे त्या निधीला मान्यता मंजुरी दिलेली आहे. आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हीच महत्त्वाची अपडेट होती, कारण जोपर्यंत निधी जो आहे जो निधी जो आहे जोपर्यंत पूर्ण त्या निधीला मान्यता मिळत नाही, मंजुरी मिळत नाही, तोपर्यंत हप्ता थांबवलेला असतो. अखेर मंजुरी मिळालेली आहे निधीला, आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणार आहेत. ओके, तर एक जबरदस्त अपडेट होती, सर्वात महत्त्वाची अपडेट होती, खुशखबर होती. तर ही अपडेट तुम्हाला समजली. आता पुढील माहिती समजून घ्या. तर लाडक्या बहिणींनो बघा, तुमच्या समोर माहिती आहे, तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिली आहे एप्रिलच्या हप्त्यासाठी. हे बघा, तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिली आहे, ज्यामुळे एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता आता लवकरच लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. ओके, तर बघा ही अपडेट होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी ही अपडेट होती. पुढे जे अपडेट आहेत ते अपडेट पण आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय दमदार माहिती आहे. चला पुढील जे अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात, पुढील अपडेट पण आपण आता समजून घेऊया.
तर लाडक्या बहिणींनो बघा, तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाला रु-, जे तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिली आहे, ज्यामुळे एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता लवकरच आता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सर्व पात्र महिलांना नियमित हप्ते मिळतील. ओके, याशिवाय सरकारने विधानसभा निवडणुकीदरम्यान केलेल्या आश्वासनानुसार लवकरच हप्त्याची रक्कम पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. यामुळे राज्यातील सुमारे दोन कोटी पात्र महिलांना मोठा आर्थिक दिलासा मिळेल. अर्ज पडताळणी पूर्ण झालेल्या आणि नवीन पात्र ठरलेल्या महिलांनाही लवकरच मागील हप्त्यासह लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. बघा, पुढे चालून सरकार तुम्हाला पंधराशे वरून एकवीसशे रुपये देणार आहे. पंधराशे वरून एकवीसशे रुपयेचा जो काही प्रस्ताव आहे तो लवकरच आता होणार आहे. काही महिन्यानंतर तुम्हाला आता पंधराशे रुपयेऐवजी एकवीसशे रुपये दर महिना मिळणार आहे. आलं लक्षात? तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती तुम्हाला समजली, सर्व अपडेट समजली. लाडकी बहीण योजनेचा हप्ता अजून आलेला नाही, तो हप्ता वीस पंचवीस तारखेपासून सुरू होणार आहे आणि पंधराशे रुपयेच तुम्हाला मिळणार आहेत. वीस पंचवीस एप्रिलपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू होईल या महिन्याचा आणि पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. हा एकवीसशे रुपये संदर्भात अपडेट अशी आहे. एकवीसशे रुपये संदर्भात चांगली बातमी अशी आहे की लवकरच तुम्हाला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये सरकार करणार आहे. जो काही प्रस्ताव आहे त्याचा विचाराधीन आहे, लवकरच यावर आता सरकार, अ, निर्णय घेईल आणि एकवीसशे रुपये तुम्हाला दर महिन्याला देतील. आता सध्या तरी मिळणार नाही ते, परंतु पुढे चालून काही महिन्यात पंधराशे वरून एकवीसशे रुपये सरकार करणार आहे लाडकी बहीण योजनेचा हप्ता. आलं लक्षात? चला, ही अपडेट तुम्हाला समजली. आता आपण पुढील ज्या काही टॉप अपडेट आहे, टॉप बातम्या आहेत, त्या बातम्या समजून घेऊया. पन्नास हजार रुपये कसे मिळणार त्याबद्दल माहिती समजून घेऊया. चला मग त्याबद्दल आता माहिती समजून घेऊया. पहिली जी बातमी समोर येत आहे बघा, पहिली बातमी, महावितरणाचा सर्वसामान्यांना जोरदार झटका, अचानक वीज बिलात केली एवढ्या पैशांची वाढ. बघा, अहिल्यानगरचं राज्यभरात एक एप्रिलपासून वीज दरात वाढ झाली आहे. प्रति युनिट साठ पैसे जादा आकारण्यात येत असल्याने प्रत्येक ग्राहकांच्या बिलात पंचवीस ते शंभर रुपयाची वाढ होणार आहे. बघा, पंचवीस ते शंभर रुपयाची वाढ होणार आहे. महावितरणाच्या या निर्णयामुळे घरगुती ग्राहकांपासून व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकांपर्यंत सर्वांनाच आर्थिक भार सहन करावा लागणार आहे. ही वाढ मार्चच्या वीज वापरावर लागू होणार होणार असली तरी येत्या काही महिन्यातही त्याचा परिणाम कायम राहण्याची शक्यता आहे. बघा, तर महावितरणाचा सर्वसामान्य जोरदार झटका, तर एवढ्या पैशांनी वाढ, तर साठ पैसे जादा आकारण्यात येत आहे आता आणि ग्राहकांच्या बिलात पंचवीस ते शंभर रुपयाची वाढ होणार आहे. या संदर्भात ही अपडेट होती. चला, ही अपडेट तुम्हाला समजली. आता आपण अपडेट नंबर दोन बघणार आहोत.
चला बातमी नंबर दोन तुम्ही बघू शकता, सर्वात मोठी बातमी आहे. बातमी नंबर दोन, अन्यथा पैसे मिळणार नाहीत, पी एम किसान योजनेसाठीच्या नियमात बदल. बघा नियमात बदल झालेला आहे, तुम्हाला मी सांगितलं नियमात कोणत्या योजनेच्या नियमात बदल झालेला आहेत, तर पी एम किसान योजनेच्या नियमात बदल झालेले आहेत. बघा पी एम किसान योजनेच्या नियमात बदल काय आहेत त्याबद्दल माहिती आपण समजून घेऊया. हे बघा, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत मिळणारा पुढील हप्ता प्राप्त करण्यासाठी लवकरच शेतकरी ओळखपत्र नावाचे एक नवीन डिजिटल ओळखपत्र सादर करणे अनिवार्य केले जाण्याची दाट शक्यता आहे. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेद्वारे केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये जमा करते. आतापर्यंत एकोणीस हप्ते यशस्वीरित्या वितरित झाले आहेत. मात्र विसाव्या हप्त्यापासून लाभ सुरू ठेवण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक ठरू शकते, असे संकेत सरकारने दिले आहेत. हे ओळखपत्र नसल्यास पुढील हप्ता बँक खात्यात जमा होण्यात अडथळा येऊ शकतो. तर आलं तुमच्या लक्षात? तर ही अपडेट काय होती? तर ही अपडेट अशी होती की आता जे काही ओळखपत्र आहे, शेतकरी ओळखपत्र, तर डिजिटल ओळखपत्र आहे ते ते सादर करणे अनिवार्य केले जाण्याची दाट शक्यता आहे. जरी ते नाही केलं तर मग लाभ वगैरे थांबू शकतो किंवा अडथळा येऊ शकतो असं म्हटलं जात आहे. बघू आता, तर याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती असेलच, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं. तर बघा, पी एम किसान योजनेसाठी ही महत्त्वाची अपडेट होती. ही अपडेट पण तुम्हाला समजली, एकदम सिंपल भाषेत ही अपडेट मी तुम्हाला सांगितली. चला आता जी पुढील अपडेट आहे ती पुढील अपडेट आपण पुढील बातमी पुढील अपडेट आपण आता समजून घेऊया. अतिशय दमदार अपडेट अपडेट आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त सर्वांनी लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. चला आता आपण समजून घेणार आहोत महिला किसान योजना नेमकी काय आहे, या योजनेचा कितपत लाभ मिळतो. बघा, तर महिला किसान योजना नेमकी काय योजना आहे त्याबद्दल आता माहिती आपण समजून घेऊया बातमी नंबर तीनमध्ये. तर बघा, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी आणलेली महिला किसान योजना आता राज्य सरकारने राबवायला सुरू केले आहे. आजच्या काळात शेती ही केवळ पुरुषाचीच जबाबदारी राहिलेली नाही. अनेक महिला शेतकरी देखील खांद्याला खांदा लावून शेतीची कामं करत आहेत.
निंदणीपासून ते कापणीपर्यंत आणि यापुढे शेतीपूरक व्यवसायांपर्यंत महिलांची भूमिका आता महत्त्वाची बनली आहे. अनेक महिला शेतकरी शेतीसोबतच शेळीपालन, कुक्कुटपालन, प्रक्रिया उद्योग, फळे भाजीपाला साठवणूक अशा विविध कामात अग्रेसर आहेत. हे व्यवसाय यांचं उत्पन्न वाढवतात आणि त्यांना स्वयंपूर्ण बनवतात. महिलांचा हा आत्मविश्वास आणि उद्योजकतेला बळ देण्यासाठी केंद्र सरकारने एक विशेष योजना सुरू केली आहे, महिला किसान योजना. ही योजना राष्ट्रीय अनुसूचित जाती व अनुसूचित जाती वित्त व विकास महामंडळ आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या माध्यमातून राबवली जाते. योजनेअंतर्गत किती अनुदान मिळेल? बघा, आता योजनेअंतर्गत किती अनुदान मिळेल त्या संदर्भात आपण आता इथे माहिती जाणून घेऊया. तर पहा आता माहिती, योजनेअंतर्गत किती अनुदान मिळेल, अतिशय दमदार माहिती. बघा, जर एखाद्या महिलेकडे स्वतःच्या नावावर शेती असलेली जमीन असेल किंवा तिच्या व पतीच्या नावावर मिळून जमीन असेल किंवा पतीच्या नावावर जमीन असून त्याने लेखी परवानगी दिली असेल तर अशा महिलांना शेतीपूरक व्यवसाय सुरू करण्यासाठी पन्नास हजारपर्यंत आर्थिक मदत मिळू शकते. बघा, तर मी तुम्हाला सांगितलं होतं पन्नास हजार पन्नास हजार रुपये मिळू शकतात. कोणाला? महिलांना. महिलांना या योजनेमार्फत कोणती योजना आहे तर बघा, योजनेचं नाव पण सांगतो, महिला किसान योजना. महिला किसान योजनेमार्फत जे अनुदान आहे ते पन्नास हजारपर्यंत अनुदान मिळू शकतो, आर्थिक मदत मिळू शकते. आलं लक्षात? तर पन्नास हजार रुपये संदर्भात ही अपडेट तुम्हाला समजली. हे बघा, यामध्ये दहा हजार रुपये अनुदान स्वरूपात दिले जातील. हे बघा, यामध्ये दहा हजार रुपये अनुदान स्वरूपात दिले जाते, उर्वरित चाळीस हजार कर्ज स्वरूपात दिलं जातं, ज्यावर पस्तीस टक्के व्याजदर लागतो. बघा, दहा हजार रुपये हे अनुदान असणार आहे. पुन्हा सांगतो, माहिती समजून घ्या, अन्यथा तुम्ही परत कमेंट करून विचारत असतात. हे बघा, दहा हजार अनुदान स्वरूपात दिले जाते आणि उर्वरित चाळीस हजार कर्ज स्वरूपात दिलं जातं, ज्यावर पस्तीस टक्के व्याजदर लागतो. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने ही योजना देखील आता सरकार राबवत आहे, किसान महिला किसान योजना. तर याबद्दल तुम्हाला सर्व माहिती समजून गेली. चला आता पुढील अपडेट समजून घ्या.
तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या महत्त्वाच्या कामाच्या बातम्या, त्या मोठ्या बातम्या त्या बातम्या पण आपण जाणून घेतल्या आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात पण माहिती बघितली. तर हे पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं की एप्रिल हप्त्यासोबत पन्नास हजार रुपयांनी नियम बदल. हे बघा, तर लाडक्या बहिणींना जो काही एप्रिलचा हप्ता आहे, एप्रिलचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे? एप्रिलचा हप्ता वीस ते पंचवीस एप्रिलपासून हप्ता सुरू होईल आणि तीस तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यात जमा होऊन जाणार आहे. तर वीस ते, हे बघा पुन्हा सांगतो, वीस ते पंचवीस, वीस ते पंचवीस एप्रिल तारीख लक्षपूर्वक समजून घ्या. तारीख पुन्हा सांगतो, एप्रिलचा हप्ता, एप्रिलचा हप्ता जो आहे या महिन्याचा हप्ता वीस ते पंचवीस, वीस ते पंचवीस एप्रिल दरम्यान लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल लाडक्या बहिणींनो आणि तीस तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यात जमा होऊन जाईल. पन्नास हजार रुपये कशाचे मिळणार आहेत? तर महिला किसान योजनेमार्फत ते पैसे मिळणार आहेत. ओके, ते पण तुम्हाला सांगितलं. अजून मी अपडेट तुम्हाला दिली, जो काही महावितरण महावितरणाचा जो काही निर्णय आहे तर वाढ झालेल्या पैशामध्ये त्याबद्दल माहिती मी तुम्हाला दिली. त्यानंतर आपण अपडेट बघितली पी एम किसान योजनेसंदर्भात काही नियमात बदल झालेला आहे. तर आता शेतकरी ओळखपत्र नावाचे एक नवीन डिजिटल ओळखपत्र सादर करणे आता अनिवार्य केले जाण्याची शक्यता आहे, त्याबद्दल पण माहिती बघितली. आणि महिला किसान योजनेसंदर्भात जे काही पन्नास हजार रुपये मिळतात आर्थिक मदत, त्यामध्ये दहा हजार अनुदान आणि चाळीस हजार कर्ज स्वरूपात मिळणार आहे, याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघितली. तर बघा, लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजना असो, सर्व अपडेट, सर्व योजना किंवा इतर महत्त्वाच्या कामाच्या बातम्या, सरकारने घेतलेले महत्त्वाचे निर्णय या संदर्भात सर्व काही माहिती फक्त तुम्हाला आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. त्यामुळे पुन्हा सांगतो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटू एखादी नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.